मागील काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे नेते बेताल वक्तव्य आहेत त्याबरोबर शिंदे गटाचा आमदार सुद्धा राहुलजींची भाषा करतोय युपीचे माजी मंत्री राहुलजींना आतंकी नंबर एक म्हणतात पंजाबचे आमदार राहुल गांधींना जिवंत मारण्याची धमकी देतात देशाच्या विरोधी पक्षनेत्याला अशा प्रकारे जिवंत मारण्याची धमकी देणाऱ्यावर कारवाई होत नसेल तर या देशात लोकशाही आहे का आणि गांधीला का घाबरवत आहे राहुल गांधी तसेही कोणाच्याही तुमच्या बापाला अशा गिदर धमकीला घाबरणारे ना नाही कारण यांचा बलिदान आणि त्यागाचा इतिहास या कुटुंबाचा या देशासाठी स्वर्गीय इंदिराजींनी आपली या देशामध्ये शहीद झाल्या या देशामध्ये राहुलजीचे वडील स्वर्गीय राजीव गांधी शहीद झाले त्यांचे परदादा या देशासाठी स्वातंत्र्यासाठी तेरा वर्ष जगत राहील हा स्वातंत्र्याचा इतिहास आणि त्यागाचा आणि बलिदानाचा इतिहास गांधींच्या मागे म्हणून चार हजार किलोमीटरचा प्रवास करून या देशातील माणसाला जोडण्याचं काम नफरत संपवण्याचं काम राहुलजींनी केल्यानंतर भारतीय जनता पक्षाला भीती वाटायला लागली त्यांना घाबरले आहेत आणि घाबरून अशा प्रकारच्या गिदर धमक्या हे नेते देत आहे आपण अवकातीमध्ये राहून असं बोललं पाहिजे आणि अवकात विसराल तर जनता तुम्हाला रस्त्यावर ठेचेल हेही थे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि पंतप्रधान म्हणून गृहमंत्री राज्याचे म्हणून केंद्राचे गृहमंत्री देशाच्या विरोधी पक्षनेत्यांना जिवे मारण्याची धमकी दिल्यानंतर चुप्पी साधू नये का लोकर शाही मदे चा करना कारवाई करत नाही लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं स्टेटमेंट करणाऱ्यावर कारवाई व्हायला की नको याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने आणि नेत्यांनी दिलं पाहिजे आणि त्वरित यांच्यावर कारवाई केली पाहिजे अन्यथा अशा नालायक लोकांना अशा हरामखोर प्रवृत्तींना धडा शिकवायला आम्हाला वेळ लागणार नाही हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे